शेती लय भारी तिकडं. चला
आणि हे काय कांद्याचं हे का?
हे हे थांब, थांब.
ते गहू आहे. ते आता म्हणजे मला गहू आहे.
कांद्याचं हे काय म्हण ना, काय पुढं काय? थांब
अरे मला म्हणते ते गहू आहे म्हणून.
हे गहू आहे.
थांब.
मला मला वाटलं ते गहू आहे काय सर म्हणलं सर मला खरंच नाही माहिती हे काय आहे.
तुम्ही पार असं येणार असल्यावर नको सांगू. हा बरं काय हा, आता सांग काय.
पण यांनी सांगितलं ना आता मला कां कांद्याचं रोप आहे म्हणे.
अहो पण मला मला एक सांगा,
तुम्ही नाही करीत कांदा? तुमच्याकडे कांदा कोणचा खाता? गावरान लाल अं,
आमच्याकडे कांदे नाही, आम्ही जे वावरातून ते सॉरी काय बोलतो त्याला, बाजारातून आणतो ना तो कांदा. बाकी
म्हणजे डायरेक्ट विकतच असतो का? लॉंग ड्राईव्ह तर नाही करू शकत, पण रानामध्ये ड्राईव्ह करू शकतो. नमस्कार, मी आता आमच्या रानात चाललोय. समोर मेंढरा आलेली आहेत. हे सगळं चॅम्पियन कार्यक्रम चाललाय. रस्ता खराब आहे पाऊस झाल्यामुळं. काजल सोबत आहे, पण काजल किती दिवसांनी रानात चालली तीच सांगन.
मी
इकडे घे ना. दीड वर्षानंतर रानात चालली. आमची बाजरी कशी आलेली, काढाय आलेली, त्याला कणसला दाणे लागलेले आहेत. हे तळ असं तुडुंब भरलेलं आहे. काल भरपूर पाऊस झालाय दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने आम्ही रस्त्याच्या मधून सांडव्यातून असं आहे. हे समोरच्या बाजूला दोन्ही बाजूला झाड बघा, करंजी असं एकदम हिरवगार वाटतं. त्याच्यामुळं प्रवासात बी काय वाटत नाही.
गावाकडे छान वाटत पाऊस
गावाकडचं पावसाळ्याचं वातावरण म्हणजे एकदम क्लास. आणि
आणि त्यात टाकळीत जास्त भारी वाटतं, डोंगर आहेत ना त्यामुळे.
हा लोकांचा रानातून यायचा टाइम आहे आणि आमचा आता रानात चक्कर मारायचा टाइम आहे. जे वाहत पाणी आता वाहत आहे, हे वरून पूल आहे आपला हे, आणि पलीकडच्या बाजूला पाणी दिसल. हे आमचं देव नदीला सगळं पाणी जात आहे आणि हे आमच्या रानापासून येत आहे.
रानातून येतो.
रानापासल्या त्या वड्यातून, विहिरीपासून. हे आमच्या रानाच्या एरियात आलोय. ही सगळं चौऱ्याहत्तर एकरचे दोन गट आहेत. तर हे काय जणांनी शेत घेतलेले त्यांनी. आता बघा असे वावर काढायचं काम चालू आहे. हे वरपर्यंत ट ट टोकापर्यंत होती. आणि मॅडमचं काय चाललंय वेगळंच. आणि हे पलीकडच्या बाजूला पॉकलँड आणि जेसीबी दिसत असेल, सॉरी डंपर आणि पॉकलँड आहे. तरी पॉकलँडच्या तिथं काम चालू आहे. तिथं तिथं पण एक शेताचं काम चालू आहे. सर ते पलीकडच्या बाजूला बाजरी ते ते सगळं आमच्या भागातलं आहे. हे सगळं चौऱ्याहत्तर एकराच गटाचं आमची त्या बाजूला आहे. एकदम क्लोज झूम करून दाखवते, ती आमचीच बाजरी म्हणायची पलीकडे पुढं.
पाण्यातून गाडी घातली यांनी इथं आणि इकडे चाललं ते.
वरती टेकडावर ये.
हा <laughs> गाडी पंक्चर झाली का?
नाही पंक्चर नाही झाली, तिथे उभा आहे ना ती दगड ती तिथून जंगलाच्या आता इकडे चालू झाली.
हा हा इकडं का?
हा आणि आपल्या तिथे काय असतं पवळी त्याच्यात ना लाईन केलेली ना सगळी जंगलाची.
आपल्याला आता जंगलाच्या बरं आहे, गुरांना गोठा केला ना साईडला, इथं चारा देत
बिबट्या आल्यावर कळत तुम्हाला.
त्या नाही येते तेवढं पटांगणाला. हा, हे जे उकरलेलं आहे ना,
हा.
हे उकरलेलं सगळं आपलं आहे. आता आपण आपल्या वावरातून चाललोय. ही जवळजवळ आपला दीड एकर पडीक आहे अजून. हे नानांनी ट्राय केला उकरायचा, किती खर्च येईन काय अंदाज यासारखं आहे. जेव्हा शेजाऱ्यांचे झाले हो आपण बी करू.
मला ती वेळ नाही लागला तिकडं काढला आला.
ती पण गाडी आलेली, त्यांना सांगितलं होतं आम्ही रानात चाललोय. हे आमचं बघा समोरच्या बाजूला कांद्याचं रोप, बाजरी आणि काही एक विहिरीसारखं दिसतंय. ते विहीरच आहे, नारळाची झाडं पण दिसतील. रोप आहे, रोप असं दाट झाले, पातळ झाले. हे अलीकडचे वाफे तर पातळ झालेत, पण ते पलीकडचं ऍक्च्युअल दाट दिसतंय मला. चांगलं आहे, म्हणजे एकदम एकंदरीत चांगलं आहे.
दाजी, तुम्हाला लय दिवसातून असं दोन तीन दिवस राहील भेटत
या बाजूला वर्षानेच हे कांद्याचं रोप आणि ही शेजारी उडीद, उडीद उडीद.
मूग. बापूदाजी काय आहे हे काय आहे?
अय काय सांगतील घे. हे असं होतं कधी वर्षा दीड वर्षान रानात आलो.
अहो पण ते मुगासारखं दिसतंय.
फुस खाऊस तर काहीतरी आणलंय तुम्ही ती चकण्याला.
बिस्किट.
हा,
विरा उठली होती काय पप्पूदाजी?
हम्म.
नाही ना?
बिस्किट ज्या मी म्हणलं होतं काहीतरी आणते आणशील म्हणून.
त्यांना माहिती.
किती दिवस ही मका काढायला?
तू काय नीट बघ की एकदा एकदा नजर फिरून.
बाजरी बाजरी.
बाबर बाजरी काढायला.
तुमच्या फक्त गिन्नी गोल घास हे सोडून आमच्याकडे गिन्नी गोल बोलतात.
गोल नाही हो, गिन्नी गवत आहे ते.
काय म्हणतात रे?
हम्म.
हा,
गिन्नी गोल का? पण गोल नसतं ते.
गिन्नी गोल गवत,
आ, एवढं आहे का?
गिन्नी गोल.
इकडे फक्त गिन्नी गवत.
हा, गिन्नी गवत जे आहे ना तुम्हाला, गिन्नी गवत घास
हा.
आणि आम्हाला ते गवत शब्द घेत नाही कोणी. गिन्नी गोल घेऊन ये रे.
हा असं आहे.
नॉर्मल.
हा का?
<laughs> कळलं का आता? तुम्ही काय म्हणता?
आम्ही काहीच नाही म्हणजे आम इकडंच फेमस आहे ते, तिकडं आमच्याकडे नाही जास्त फेमस.
डोंगराच्या पलीकडून म्हणा.
तिकडे तिकडे दुग्ध व्यवसाय कमी आहे डायरेक्ट.
तुम्ही काय यांच्या गावात पण आहे ना दूध काय काय ना आहे ना,
आमचे लोक आळशी आहेत.
शेती लय भारी तिकडं. चला
आणि हे काय कांद्याचं हे का?
हे हे थांब थांब, कांद्याचं हे काय म्हण ना, काय पुढं काय?
ते गहू आहे. ते आता म्हणले मला गहू येऊ.
थांब
अरे मला म्हणले ते गहू आहे म्हणून.
हे गहू आहे.
थांब,
मला मला वाटलं ते गहू आहे काय म्हणलं मला खरंच नाही माहिती हे काय, पण यांनी सांगितलं ना आता मला कां कांद्याचं रोप आहे म्हणे.
तुम्ही पार असं येणार असल्यावर नको सांगू. हा बरं काय, हा आता सांग काय तुम्ही नाही करीत कांदा?
अहो पण मला मला एक सांगा.
तुमच्याकडे कांदा कोणचा खाता? गावरान लाल
आमच्याकडे कांदे आम्ही जे वावरातून ते सॉरी काय बोलतो त्याला बाजारातून आणतो ना तो कांदा. बाकी
म्हणजे डायरेक्ट विकतच असतो का असं म्हण. मग त्यामुळे तुम्हाला माहिती कमी आहे जरा थोडी. तुमच्याकडे डायरेक्टच असं जास्त पाण्याचा भाग आहे ना, ऊस असेल मग.
घे डायरेक्ट.
ऊस आमच्याकडे जास्त करून ऊस पिकतं आणि बाकी
हा.
डायरेक्ट.
जनावरांना चारा वगैरे.
खालचं ना
गुरं जास्त आहेत का?
हा
संगमनेर दूध दुग्ध व्यवसाय जास्त आहे म्हणायचा.
हा.
ए नाद नको करू.
हा काय
बारा गाय आता रोज सकाळ सकाळ शान शान काढत जायचं सकाळ संध्याकाळ.
अं, मग नाही आहे तेवढे ते बारा ते आठ हा त्याच्यानंतर हा हा.
वाढविल्यात का काय? मी तुझा भावाच फोटो पाहिला ना तो, त्याचे केस असले सरळ आहेत ना जरा ऋषीवनी, ऋषीसारखे जरा.
आता मशीन लावते डायरेक्ट काढायला.
आता नाही, पहिल्यापासूनच मशीन लावतो. जेव्हा आम्ही एक गाय घेतली होती तेव्हाच.
एवढ्या कशा काढायच्या? सात आठ तरी चालू असते ना त्यातल्या.
हा चालू आहे, सगळ्यात चालू आहे.
काही गाभण असते.
एक एक एकला आता थोडे दिवस.
काल बोलते म्हणजे पंचवीस तारीख सव्वीस तारखेनंतर असं.
हा तेच म्हणतो ना, सात आठ चालू असेल म्हणजे शंभर एक लिटरच्या आसपास आहे का?
आठ आठ चालू आहे, आठ सात आठ चालू आहे.
किती किती लिटरच्या आसपास दूध चालू आहे?
सात आठ चालू आहे लिटर तरी साधारण ऐंशी नव्वद जात असेल.
अरे करोडपती माणसं.
गावात. बाजार काय आता एक फॅट,
मला एवढं नाही माहिती बरं का सर.
चाळीस रुपये बाजार आहे. चाळीस रुपये बाजार मला माहिती आहे.
नाही चाळीस नाही, चाळीस एवढा नाही, काहीतरी पस्तीस पर्यंत आहे.
अडोतीस का काहीतरी ना.
पण फॅटवर राहतं ते Kajal, फॅटवर आहे.
हा पस्तीस पर्यंत.
अरे अरे नॉन मॉडर्न
मला व्यवसाय मग आम्हाला हे टेकडाला किती भारी करायला, वरच आमचंच आहे.
हा का काय
हा, मग टेकडावर करायचं दुग्ध व्यवसाय.
इथं गोटा घालावा लागत आणि इथं
हा, मग इथून पाईपलाईन एक पाण्याची टाकी ठेवायची वरती.
करा ना, चांगलं आहे ना उलट. आणि इथं हम्म करू शकतो सर, भारी इथं उलट चारा वगैरे चला.
हा चला येईल बघून येऊ आता, येर जागेवर बघून येऊ ना. गाव गेली वाहून पाण्यात एकदम दाणे लागलेले आहेत चांगले. आता जवळजवळ पंधरा दिवसातच काढा येईन म्हणायचे. आता मागच्या वर्षी खालच्या वावरात होती, आता इथे ही बाजरी, शेजारी उडीद. आणि आता आमचं राहिलेले मोकळे रानं दाखवतो, ते जवळ आले त्यासाठी. हे जे पुढं झाड आहे इथं नारळ झाडं, ते भरपूर मोठे झाले. नानाने मशागत केल्यामुळे एकदम छान झालेत वावरही. होय, मशागत कसं काय झाली?
लय टकाटक केलंय.
हा खरा, पण ही असं इतकं वाहिलंय हे सगळं नाही वाकलेलं नाही ते, तसंच आहे.
आपलं हे पण वाचलंय काय हे
ही पाण्याचा फ्लो ही सगळं
चालता नाही येत राव. त्याच्या आधी
दोन होते ना.
म्हणजे तुला माहितच नाही किती रान होते, किती झाड होते.
त्याच्या आधी गेलता.
नाही नाही दोन चक्कू. हा मग मी तेच म्हणते बरोबर ना.
गेले का ते?
चक्कू होता, चक्कू गेला त्यामुळे आंबा लावलाय.
नाही आलेत ना चांगले. सोमाने तिकडे लावलेत काही झाड आहेत. ते नानाने पुढच्या बाजूला दाखवलं, रस्ता ठेवलाय असा एक गाडी जायसारखा हे यासारखा, आणि सगळं मग बाकीचं कांद्यासाठीच होणार आहे आता. हे याचं कांद्याशिवाय ऑप्शनच नाही आता. पण हे सगळं अजून वल्लय, वापसाच नाहीये.
जगात चाललंय बघितलं काय चाललंय ट्रेंडिंगला?
काय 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 हा
तुम्ही आई बापासाठी काय केलं, आपण काय केलं आई बापासाठी?
आपण त्यांना शेत दिलंय.
तुम्ही जर आता त्यांना शहरात नेऊन ठेवलं ती खुश नाही होणार ना त्याच्यात, त्यांचा आनंद याच्यात आहे.
हम्म. तेच मला अभिमान अभिमान वाटत ना की थोडंसं आयला आम्हाला आमच्या हयातीत आम्हाला शेती आहे काहीतरी जी चालू आहे ती सगळं वरचा. आता पाण्याच्या पेक्षा ही गँग पुढे चालली त्यामुळे चाललो. ही आम्ही कच वगैरे आणून टाकलेली, समोरच्या बाजूला थोडीशी कच आहे आणि तिकडे पण ढिगारे लागले दोन. ते विहिरीचं बांधकाम पुरवायच्या पाऊस आला. ही सगळं विहिरीचा खड्डा आहे आणि तिथं माल आणून टाकला होता पलीकडे साईडला दिसतोय तुम्हाला. त्या आधीच पाऊस आला वीस तारखेला, म्हणजे दहा दिवस लेट आला असताना दोन दिवसात तर माणसं येणार होती.
एवढा
वडा आणि इथं विहीर. तर आता लगेच लगेच बांधू शकत नाही कारण की सिच्युएशन अशी बघा. इथं विहीर आहे, दिसत असेल हात केला ही, आणि तिथं लगेच वडा खेटून आहे, त्याच्यामुळे ते पाणी मुरून सगळं विहिरीत येते. म्हणजे उपसा हा प्रकार होणारच नाही. आणि वरती बाजूलाच झरा चालू आहे जवळजवळ, त्याच्यामुळे सगळं पाणी तिथे येते. आता मी फक्त खास शेतात येण्याचं कारण व्हिडिओ बनवायचा नव्हता, तर याच्यावर गवत मी मारलं होतं विहिरीच्या कडेने.
गवत नाही, फवारा आणला होता या गावतावर.
सॉरी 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 फवारा मारला होता. त्याच्या फवाऱ्याचं फक्त ते बी पडावं नाही म्हणून ती परत वरती जाऊन सगळ्या शेतात होईन म्हणून मी फवारा मारला होता यावरती.
नाही झालं काही.
ती अं, तेवढं पॉवरफुल बसलं नाही मेरा एकाहत्तर सारखं म्हण- मारलं. दोन दोन पोल आहेत मध्ये फक्त म्हणजे, आणि वरती तार आहे विहिरीच्या एक्झॅक्ट वरती. ते ॲक्च्युली तिथं गरज नाही पडणार, कारण पेटी स- खाली आहे. सगळं बांधकाम झाल्यानंतर ती बांधून घ्यायची. आता मी आमचा व्हिडिओ थांबवतो. ही सगळी गँग एकदा शेत बघितलंय त्यांनी. धन्यवाद.